सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर राज्यातील सर्व शासकीय कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, मोठी खुशखबर आहे आणि याबाबत जी आर देखील निर्गमित आलेला आहे. ती म्हणजे राज्य कर्मचाऱ्यांच्या डी ए वाढीच्या निर्णयानंतर आता ही देखील वाढ मिळणार. तर यामध्ये तीस टक्के, वीस टक्के, दहा टक्के याप्रमाणे वाढ करण्यात येणार आहे. म्हणजेच महागाई भत्त्याबरोबर याही भत्त्यामध्ये मोठी वाढ. तर पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. राज्य कर्मचाऱ्यांच्या डी ए वाढीच्या निर्णयानंतर घरभाडे भत्त्यामध्ये देखील मोठी वाढ होणार आहे. सदर घरभाडे भत्त्यांमधील वाढ ही दिनांक एक सात दोन हजार चोवीस पासूनच लागू करण्यात येणार आहे. वित्त विभागाच्या दिनांक पाच दोन दोन हजार एकोणावीस रोजीच्या शासन निर्णयानुसार राज्य सरकारी कर्मचारी व इतरांना सुधारित दराने घरभाडे भत्ता मंजूर करण्याचे नियोजन करण्यात आले आहे. सदर निर्णयामध्ये सातवा वेतन आयोगातील एच आर ए नियोजित करण्याबाबत मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की सातवा वेतन आयोगामध्ये महागाई भत्त्यामधील वाढीनुसार घरभाडे भत्त्यामध्ये वाढ निश्चित करण्यात आलेली आहे. सदर घरभाडे भत्त्याचे दर हे सातव्या वेतन आयोगामध्ये ज्यावेळी महागाई भत्त्याचे दर हे पन्नास टक्केपेक्षा अधिक होईल त्यावेळी घरभाडे भत्त्याचे दर हे सुधारित करण्यात येतील असे नमूद करण्यात आले आहे. असे असतील सुधारित घरभाडे भत्ता. वित्त विभागाच्या दिनांक पंचवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या निर्णयानुसार राज्य कर्मचारी व इतर पात्र कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता सुधारित करण्यात आला आहे. यामध्ये महागाई भत्त्याचे दर हे पन्नास टक्केपेक्षा अधिक झाले आहेत. तर यामुळे आता घरभाडे भत्त्याचे दर हे शहरांचे गावांचे वर्गीकरणानुसार अनुक्रमे तीस टक्के, वीस टक्के, दहा टक्के अशी वाढ करणे नियोजित आहे. या संदर्भातील सविस्तर जी आर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. राज्य शासकीय कर्मचारी व इतर कर्मचाऱ्यांना सुधारित दराने घरभाडे भत्ते मंजूर करण्याबाबत.
महाराष्ट्र शासन वित्त विभागाचा हा जी आर आहे दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार एकोणावीस रोजीचा.